आज शुक्रवार 3 मे 2024, संत फिलिप व संत जेम्स या प्रेषितांचा सण. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने थोमाला म्हटले, मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे. माझ्याद्वारे आल्या वाचून पित्याकडे कोणी येत नाही. मी कोण आहे हे तुम्ही ओळखले असते तर माझ्या पित्यालाही ओळखले असते. आतापासून पुढे तुम्ही त्याला ओळखता आणि तुम्ही त्याला पाहिलेही आहे. फिलिप त्याला म्हणाला, प्रभूजी, आम्हाला पिता दाखवा, म्हणजे आम्हाला पुरे आहे. येशूने त्याला म्हटले, फिलिपा, मी इतका काळ तुम्हाजवळ असूनही तू मला ओळखत नाहीस काय? ज्याने मला पाहिले आहे त्याने पित्याला पाहिले आहे. तर आम्हाला पिता दाखवा असे तू कसे म्हणतोस? मी पित्यामध्ये आणि पिता माझ्यामध्ये आहे अशी श्रद्धा तू ठेवत नाहीस काय? ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो त्या मी आपल्या मनच्या सांगत नाही. माझ्यामध्ये राहणारा पिता स्वतःची कार्य करतो. मी पित्यामध्ये आणि पिता माझ्यामध्ये आहे हे माझे तुम्ही खरी माना, नाहीतर माझ्या कृत्यांमुळे तरी माझे खरे माना. मी तुम्हाला खचित खचित सांगतो, मी जी कृत्य करतो ती माझ्यावर श्रद्धा ठेवणाराही करील आणि त्यापेक्षा मोठी करील, कारण मी पित्याकडे जातो. पुत्राच्या ठाई पित्याचा गौरव व्हावा म्हणून तुम्ही जे काही माझ्या नावाने मागाल ते मी करीन. तुम्ही माझ्या नावाने माझ्याजवळ काही मागाल तर मी ते करीन. चिंतन. आज ख्रिस्त सभा संत फिलिप व संत जेम्स धाकटा या दोन प्रेषितांचा सण साजरा करीत आहे. हे दोघे प्रभू येशूचे अनुयायी म्हणून विश्वासू आणि धैर्यवान जीवन जगले आणि प्रभू येशूला त्यांच्या विश्वासू जीवनाने जगणे अधिक ओळखले. या दोघांनी त्यांच्या जीवनाद्वारे प्रभू येशूला एक विश्वासू साक्ष दिली की तू आमचा मार्ग, सत्य आणि जीवन आहेस. या प्रेषिताद्वारे आपल्याही प्रभूचा मार्ग, सत्य व जीवन स्वीकारण्यासाठी आवाहन केलेले आहे. प्रभू येशूच्या मार्गाने जाण्यासाठी त्याचे अनुकरण करण्याचा व त्याच्या इच्छा पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करावा.
ख्रिस्ती श्रद्धेच्या वाटेवरून चालताना संकटांना तोंड देऊन खंबीरपणे उभे राहणे, येशूला सत्य म्हणून स्वीकारण्यासाठी आपल्या जीवनातील प्रत्येक कृतीमध्ये अप्रामाणिकपणा आणि दांभिक जीवन सोडून देणे आणि दैनंदिन जीवनात ख्रिस्त आणि त्याच्या सद्गुणांसाठी जगण्याचा दृढ निश्चय करणे. येशूला जीवन म्हणून स्वीकारण्यासाठी देवाच्या आणि त्याच्या राज्याच्या गौरवासाठी जगातल्या अनासक्त, अनाठाई आसक्तीपासून अलिप्त राहणे. प्रेषित संत फिलिप व जेम्स यांनी प्रभूच्या मार्गाने सत्याने जगण्यासाठी व त्याच्या जीवनाचे अनुकरण करण्यासाठी हौतात्म्य पत्कारले. या दोघांचा सण आपण एकाच दिवशी साजरा करण्याचे कारण म्हणजे त्यांचे अवशेष इसवी सन 560मध्ये मे महिन्याच्या सुरुवातीला रोममध्ये एकत्र आणण्यात आले होते. त्यांना रोमच्या मध्यभागी असलेल्या बेसिलिकामध्ये समर्पित करण्यात आल्याने ही बेसिलिका तेव्हापासून 12 प्रेषितांना समर्पित केली होती. आज आपण या दोन संतांचा सण साजरा करीत असताना आपल्या सर्वांना याची आठवण करून दिली जाते की आपण सर्वजण सुवार्तिक कार्याचा भाग आहोत. जे कार्य प्रभूने त्यांच्या प्रेषितांवर सोपविले त्या मिशन कार्याला आपणही वाहून घेतले पाहिजे.